सुस्वागतम सगळ्यांना, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आज एका नवीन रेसिपीमध्ये. तर मी आज बनवणार आहे गाजराचा हलवा. तर गाजर न किसता मी हा हलवा बनवणार आहे, तर त्यासाठीची रेसिपी बघूया. तर गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि गाजराची वरचं साल काढून घ्यायचं. आता मी गाजर कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे सगळे गाजर कट करून घेऊया. मग सगळे गाजर कुकरमध्ये घालूया. आणि मग 2 ग्लास पाणी घालून 2 शिट्ट्या काढून घेऊया. तर गाजर बऱ्यापैकी शिजलं आहे. तर त्यातलं पाणी मी सगळं साईडला काढून घेणार आहे. आता स्मॅशरनी गाजर व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. नंतर स्मॅश केलेलं गाजर कढईमध्ये शिफ्ट करून घेऊया आणि कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये मी 1.5 ग्लास दूध घालत आहे. दूध घातल्यावर सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलव्याला छान उकळी येत आहे. आता मी घालत आहे 1 कप साखर. तर साखर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर घातल्यावर सगळं मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर गाजराच्या मिश्रणाला एक छानशी अशी उकळी आल्यावर त्यात मी घालणार आहे खवा. तर मी 1 किलो गाजर घेतलं होतं, त्यासाठी मी 100 ग्रॅम खवा घेत आहे. तर खवा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर खवा व्यवस्थित मिक्स झाला आहे. तर गाजराचा हलवा बनत आहे तोपर्यंत मी देणार आहे गाजराच्या हलवाला एक फोडणी. तर त्यासाठी एक फोडणी पात्रामध्ये मी 2 चम्मच तूप घालणार आहे. तूप छान वितळलं, ते कडकडीत गरम झालं की मी त्यात घालणार आहे मिक्स केलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, मनुका, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आता ही तुपाची फोडणी गाजरच्या हलव्याला देऊया. आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी त्यात घालत आहे वेलची पूड. तर गाजराचा हलवा पूर्ण कोरडा होईपर्यंत तो गॅसवर ठेवून परतवून घेऊया.
तर आपला गाजराचा हलवा इथे तयार आहे. तर असा गाजराचा हलवा बनवून बघा, झटपट होतो, न किसता आणि हातही दुखत नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.